हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण वाटाणा पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. एकदम साधा सिंपल पद्धतीने करते आहे, पण खूप टेस्टी लागतो ह्या पद्धतीने केल्यावर. एकदा तुम्ही करून पहा. हे पहा, आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी 1 चमचा, जिरं 1 चमचा, लसूण पेस्ट, आलं पेस्ट, कढीपत्ता, छान असं तांबूस रंगावर परतून घ्यायचे. तेजपत्ता, दालचिनी, लवंग मिऱ्या. हे पहा, हे छान असं परतून घ्यायचे आपल्याला. आता कांदा घालून घेऊया, उभा चिरलेला एक मोठा. चांगला असा परतून घेऊया. हे पहा, कांदा असा छान झालेला आहे. उभ्या 2-3 हिरव्या मिरच्या घातल्यात मी, उभ्या कट करून अशा उभे काप करून. आता टोमॅटो घालूया. टोमॅटो पण छान असे परतून घ्यायचे आहेत एकदम. बटाटा घातलाय. मोठ्या मोठ्या फोडी करून घातलेल्या आहेत. त्याच्याच बरोबर आपण वाटाणा पण घालून घेणार आहोत आता. हे पहा, एक मोठी वाटी वाटाणा आहे. 1.5 पावशेर तांदूळ घेतलेत आपण बिर्याणीचे. छान असे सर्व व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण. हे पहा, मस्त अशा भाज्या परतून झालेल्या आहेत आपल्या. हे पहा, आपण आता त्यात मसाले घालून घेणार आहोत. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा आपला गरम बिर्याणी मसाला, हा माझा थोडासा होममेड मसाला, आता तांदूळ घालून घेऊया. हे बघा, 15-20 मिनटं झालेली आहेत, मी तांदूळ भिजत ठेवले होते. मस्त असा साध्या सोप्या पद्धतीने छान असा पुलाव तयार होईल पहा, टेस्टी पण लागतो. आता एखादा मिनिटभर चांगलं परतून घेऊया आपण. एखादा मिनिट झालेला आहे आपलं परतून. त्यात पाणी घालून घेऊ. हे पहा, मी 2 विलायची घेतली आहे, मग अशी घालायची लक्षात नाही राहिली. ही जरा अशी फोडून घ्यायची बघा बोटाने, हे बघा, आणि मग टाकून घ्यायची आहे. आणि थोडा मी आता गरम मसाला घालते आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. हे पहा, चवीनुसार मीठ घालून घेतले. सर्व आता एक व्यवस्थित मिक्स करूया. त्याच्यात आता थोडं आपण तूप घालूया. तुपाने अजून त्याची चव खूप छान येते. तुम्हाला या पुलावाची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, कोथिंबीर घातली आहे मी भरपूर अशी. आता शिजून देऊया. शिजल्यावर दाखवते मी तुम्हाला. 15 मिनिटात भात तयार होईल. हे पहा, आपला वाटाणा पुलाव तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वाटाणा पुलावची रेसिपी तयार.